आणि या जेजुरीच्या खंडेरायाला या कुलदेवतेच्या सोहळ्यासाठी आमंत्रण द्यायचं ते कसं?
कसं म्हणलं कोणतरी दादा?
आर खंडोबाचा खंड हे अखंड मार्तंड, खंडोबाचा खंड अखंड मार्तंड, यळकोटात येत बळ. अरे यळकोटात येत बळ, जिथे स्वर्ग बी फीका पड, जिथे स्वर्ग बी फीका पड, तो माझा मल्हारीचा गड. जिथे स्वर्ग बी फीका पड, तो माझा मल्हारीचा गड. एक खंडोबाचा खंड अखंड मार्तंड, खंडोबाचा खंड अखंड मार्तंड, यळकोटात येत बळ, अरे यळकोटात येत बळ. जिथं स्वर्ग बी फीका पड, तो माझ्या मल्हारीचा गड. जिथं स्वर्ग बी फीका पड, तो माझ्या मल्हारीचा गड. अरे खंडोबाच्या दारी कसं उधळतोय सोन, बेल भंडाऱ्याचा देवा नागमान. चरणी माथा ठेव आणि दिसल तुला देव, अरे चरणी माथा ठेव दिसल तुला देव. नाव घेता घेता कड, अरे नाव घेता घेता कड, जिथं स्वर्ग बी फीका पड, तो माझ्या मल्हारीचा गड. जिथं स्वर्ग बी फीका पड, तो माझ्या मल्हारीचा गड.
यापुढे आपल्या नावाची गर्जना द्यायची, हा नाव सांगायचं. कोण देव आहेत आम्हाला ते नाव सांगायचं देवा. बोला देवा. येलकोट येलकोट सदानंदाचा
जय मल्हार. येळकोट.
लेणं घ्यायचं देवा तुझा. लेणं घ्यायचं, तू कुठं बसलाय ते दाखव आम्हाला.
पुढं सारखा ताट बाजूला घ्या.
मला फुल चला बघा.
ताट बाजूला घ्या जरा. पुढं सारखा ताट द्या.
येलकोट येलकोट सदानंदाचा. डोंगरे परिवाराने तुझ्या नावाचा जागर गोंधळ सोहळा मांडलेला देवा. आनंदाचा आहे, तुझे पद पोहोचला. बर देवा, जेजुरी गडाला 9 लाख पायऱ्या आहेत का दुसरं काही आहे? काय आहे जेजुरी गडाला? काय आहे 9 लाख? खरीच पायरी आहे का? मोजल्या का? बोललं का रे? थांब जरा. काय?
शिरा आहेत देवा.
शिला, बरोबर.
देवा, तुझा जो खडगा आहे, खडगा, त्याला तलवार बोलतात. किती किलोची आहे?
42 किलोची.
केलेलं कार्य तुझ्या पद पोचला, आनंदाचा आहे. तुझ्या नावाचा जय जयकार केला. तो जेजुरीला आलो, करामाईवर गेलो आपण, देवाचा अंगुलाष्टमी केली, एक नाण्याचा गोंधळ केला तिथे. तिथून आलो देवा, पहिल्या पायरीवर तुझा नैवेद्य ठेवला. आनंदाने आम्ही तुझ्या नावाने भंडार उदलत उदलत तुझ्या गडापात आलो. तुझी भेट दिली देवा. भेट दिल्याच्या नंतर तुझी देव भेट केल्यानंतर बाहेर आलो देवा, तुझ्या नावाचा अभिषेक केला, आनंदाचा झाला देवा, पावला तुला. तुमची एक मग भाग्याची गोष्ट आहे, आपण तिथे रिंगण मांडला होता कासवावर. तिकडे रिंगण मांडलं आणि तुमच्या इथे कासव आला होता, आला होता ना समोर ना मंदिरात, फक्त मंदिरात जायचं राहिला होता, इथे कासव आला. बर, ह्या कुटुंबावर सदा तुमची कृपादृष्टी ठेवा देवा. आनंदाच. किती वर्षांनी पुन्हा हा कार्य केला पाहिजे तुमचा? किती वर्षांनी केला पाहिजे पुन्हा?
5 वर्षांनी केला तरी चालेल.
5 वर्षांनी कंपल्सरी तुम्हाला करणार. लक्ष धरा. वाजव गाणं परत. उठा.
हॅलो. अरे सरत नाही दिवस माझा मल्हारीच्या नामाविना, सरत नाही दिवस माझा मल्हारीच्या नामाविना. जेव्हा कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातो सुना सुना. कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातो सुना सुना. कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातो सुना सुना. हे सरत नाही दिवस माझा मल्हारीच्या नामाविना, सरत नाही दिवस माझा मल्हारीच्या नामाविना. ओ जेव्हा कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातो सुना सुना. कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातो सुना सुना. कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातो सुना सुना.
हे चिंता करू का जगाची, मी दिल्या घेतल्याची. चिंता करू का जगाची, मी दिल्या घेतल्याची. मिळे स्वर्गीच सुख दोन होट भंडाऱ्याची. मिळे स्वर्गीच सुख दोन होट भंडाऱ्याची. हे चिंता करू का जगाची, मी दिल्या घेतल्याची. मिळे स्वर्गीच सुख दोन बोट भंडाऱ्याची. सरत नाही दिवस माझा मल्हारीच्या नामाविना. सरत नाही दिवस माझा मल्हारीच्या नामाविना. जेव्हा कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातो सुना सुना. कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातो सुना सुना. कपाळी नसल भंडारा माझा दिवस जातो सुना.
मल्हार, मल्हार, मल्हार,
वाटी धीर जीवाला तुझा भंडारा नेऊन. वाटी धीर जीवाला तुझा भंडारा नेऊन.
वा वा.
भक्ती करा वीरा होना माईच्या मंदिरात, भक्ती करा वीरा होना. वाटे हाती वाला तुझा भंडारा लवून.
वाटे धीर हातीवाला तुझा भंडारा घेऊन, वाटे धीर हातीवाला तुझा भंडारा घेऊन.
अगं झारखंडी भारी माळता या मन सारच व्यर्थ तुझ्या विना, झारखंडी भारी माळता या मन सारच व्यर्थ तुझ्या विना. देवा कपाळी नजर भंडार माझ्या देवा, देवा कपाळी नजर भंडार माझ्या देवा, देवा कपाळी नजर भंडार माझ्या देवा.
या ना पुढे, या ना, त्यांना विचारा ना. नाही ना? बस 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 बस.
तुमच्यासाठी मी नवीन आणले ना.
चला. चला या बाई.